अचूक की जे एका महिन्यापूर्वी दिलेले असतात, 8 दिवसापूर्वी, की काही तर असे अंदाज आहेत की 3-4 महिन्याच्या सुद्धा अचूक म्हणजे अंदाज वर्तवलेले आहेत, ते सुद्धा अचूक उतरलेले आहेत. तर त्यासाठी सांगतो, म्हणजे आपले जे अंदाज आहेत तर अगोदर म्हणजेच मी आता जवळपास 1 वर्ष झालेलं आहे ह्या चॅनलला खोलून, पण त्या मानाने यूज कमी हे तुम्हाला ॲक्च्युअल दिसत आहे आणि त्याच्यामध्ये काही नाही. आणि अंदाज पण तुम्ही तपासायचे आहेत आणि त्या अंदाजामध्ये तपासून कोणत्या अंदाजामध्ये तुमचा माझा अंदाज चुकलेला आहे किंवा बरोबर आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर माझा एक अंदाज चुकलेला आहे त्याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो, तो अंदाज आतापर्यंत माझ्या लक्षात राहील आणि नंतर कधीही लक्षात राहील, म्हणजेच तो 22 नोव्हेंबरचा. 22 नोव्हेंबरचा अंदाज म्हणजे त्यामध्ये आपण पाऊस सांगितला होता, 8 दिवसांसुद्धा पाऊस सांगितला होता. त्यामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपात सुद्धा सांगितलं होता. पण एकंदर जर पाहिलं आपण तर 22 नोव्हेंबर रोजी तर तो पाऊस महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 22 नोव्हेंबरचा पाऊस हा जास्त पडलेला, म्हणजे वाहुनी स्वरूपाचा पडलेला. बऱ्याच जवळपास 80-90% भूभागापेक्षा जास्त 90 वाहुनी पाऊस पडलेला. वाहुनी पाऊस हा नोव्हेंबरमधला वाहुनी पाऊस हा 50 ते 60 मिलीपेक्षा जास्त जर पाऊस झाला तोच वाहुनी पाऊस होतो. आणि तो अंदाज मी त्यावेळेस 30 ते 40 मिलीमीटरपर्यंत आणि 20 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडेल असा अंदाज दिलेला होता जास्तीत जास्त. पण तो पाऊस हा माझ्या सांगण्यापेक्षा 20-30 मिलीमीटर 20 ते 30 मिलीमीटर जास्त पडला. त्याच्यामुळे हा माझा अंदाज 40 ते 50% चुकला असं मी मानतो. पण त्याच्यानंतरच्या त्याच्या अगोदरचे अंदाज माझे सर्व अचूक आहेत हे माझं मी ठामपणे तुम्हाला सांगू शकतो. तर अंदाज हा बरं मॅप सांगतो तुम्हाला. मॅप जर पाहिलं तर तुम्ही मॅपवरचे अंदाज पाहतात आणि मी मॅपवरचे अंदाज दाखवत नाही. तर मॅप काय असते की मॅप सतत मॅप जे बदलत असते आणि मॅपवर जर पाहिलं आपण तर मॅपवर सतत तुम्ही पाहिलं की जूनमध्ये याच्यामध्ये सर्व सतत ढगाळ वातावरण दाखवत होते मॅप आणि त्या प्रकारे पाऊस पडलेला नाही. आणि मॅपचे तेच काम असतात. मी एक मॅप अशी म्हणजे मॅप जे असतात की बरोटीच्या काट्यासारख्या, एक बरोबर दाखवतात, एक चूक दाखवतात. आणि बरोबर बरोबर बी तो म्हणजे त्याच्यामध्ये बरोबर 100% कुठल्याच मॅपमध्ये नसतं, 60% सुद्धा बरोबर मॅप नसतं. मी हे जे चॅनल खोललेलं आहे तर अगोदर मॅपचा अंदाज बघितलेला आहे, सत्य ते पाहिजे परिस्थिती पाहिजे, मॅपचा अंदाज बघितलेला. मॅपचा अंदाज जर येत असेल अचूक तर ते आपल्याला मॅपच सांगायचे शेतकऱ्यांना ग्रुपवर ही मॅप बघा, ही अंदाजामध्ये अचूक उतरते, बस तुम्हाला कुठलेही काय बघायची गरज नाही, हे असं मी सांगणार होतो. पण पाहिलं प्रत्यक्ष तर मॅपसुद्धा अंदाज चुकतात आणि ते अंदाज माझ्या अंदाजापेक्षा चुकतात. तर माझा अंदाज काय अचूक अचूक असं म्हणायचं नाही मला की माझा अंदाज 100% अंदाज येतात किंवा असे, माझे अंदाज 85%पेक्षा पुढं आणि 95%पर्यंत अचूक हे अंदाज आहेत माझे. 5% कमी जास्त होऊ शकतात. आणि पूर्ण अख्ख्या राज्याचा अंदाज सांगायचा असतो त्याच्यामध्ये तो अंदाज 8 दिवसांनी 15 दिवसांनी सांगत असतो अगोदर किंवा 1-2 दिवसांनी. पण राज्यामध्ये जर अंदाज सांगताना कुठे ना कुठे थोडे आपण उदाहरणार्थ समजा मराठवाड्याचा अंदाज सांगत असलो तर मराठवाड्याचा अंदाज सांगत असताना मराठवाड्याचा भाग जो आहे तो उत्तर दक्षिण भाग आहे मराठवाड्याचा. तर उत्तर दक्षिण भाग, उत्तर भाग जो आहे तो म्हणजेच कर्नाटकच्या बॉर्डरला तिकडे लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा. आणि इकडे जर पाहिलं तर मराठवाड्याचा पश्चिम काडा भाग म्हणजे नाशिक विभागाकडून पाऊस येणारा जो असतो तो छत्रपती संभाजीनगर किंवा विदर्भाकडून परिणाम होतो त्याला हिंगोली हिंगोली जिल्हा. अशा प्रकारे विभिन्न ह्याच्यामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात. म्हणजे वातावरण जे आहे आपल्याला पुन्हा वातावरण एका समुद्रातून नाही, दोन समुद्रातून वातावरण बदल होतात, अरबी समुद्र आणि पश्चिम बंगाल. त्याच्यामधील हवेचा वेग कुठंतरी कुठंतरी थोडंफार पाऊस कमी जास्त होत असतो. त्याच्यामुळं अंदाज हा 100% नसतो. अंदाज हा त्याच्यामध्ये आपल्या ॲक्युरेसी काढायची म्हणलं तर माझा अंदाज 85%पेक्षा जास्त ॲक्युरेसी आणि 95%पर्यंत ॲक्युरेसी आहे माझ्या अंदाजामध्ये. तर तुम्ही पाहू शकता. तर आपण गेल्या वर्षी पाहिलं तर गेल्या वर्षी 2023मध्ये सतत सांगत होते की पाऊस 2-3 तारखेला येणार, असे बरेच जण सांगत होते. मी त्याच्यावेळेस ठामपणे सांगितलं की पाऊस हा 14 जूनपासून पुढेच पावसाचे वातावरण तयार होईल व 11 जूनपर्यंत कडक ऊन राहील म्हणून सांगितलेलं होतं. तुम्हाला हे दाखवू शकतो, तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवू शकतो. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आहे तो व्हॉट्सअप ग्रुप माझा आहे. ते व्हॉट्सअप ग्रुप मी गेली 3-4 वर्षापासून चालवतो. पण व्हॉट्सअप ग्रुप छोटा आहे. ते व्हॉट्सअप ग्रुपवरूनच माझ्या अंदाज असे पळवले जात होते की त्याच्यामध्येच माझ्यापेक्षाही ते व्हॉट्सअप ग्रुपवरच अंदाज लोक जास्त मोठे झाले, असं पद्धती झालं. पण मी स्वतःच छोटा राहिलो, ही पद्धत झाली. तर त्याच्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपवर सध्या आता अंदाज कमी केलेली, तर कारण व्हॉट्सअप अंदाज जे आहेत माझी हे होऊ लागले, चोरी जाऊ लागली म्हणायचं सगळीभर म्हणजे त्याची. तर त्याच्यामुळे सुद्धा हे केली. आणि अंदाज छोटा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यामध्ये 100-200 लोक आहेत, 200 200 ते 250पर्यंत. अशा प्रकारे मी अंदाज सांगितलेले आहेत. आणि पुढील म्हणजे पाऊसमान कसा राहील, गेल्या वर्षी 2023मध्ये पाऊसमान कसा राहील, आपण 2023मध्ये पाऊसमान हा 20 ते 30% पाऊसमान कमी पडेल आपल्या मराठवाड्यामध्ये असं सांगितलेले होते. आणि एकंदरच पाहिलं तर आपण तर प्रत्येक भागामध्ये अंदाज दिलेला होता त्यावेळेससुद्धा. पण तो अंदाज मी बळीराजा हवामान अंदाज यूट्यूबवर दिलेला होता. माझं चॅनलसुद्धा होतं यूट्यूबवर, पण त्याच्यामध्ये बरेच काय सेटिंग राहिले होते आणि त्याच्यामध्ये 300 सबस्क्रायबरसुद्धा झालेले होते. पण त्यावेळेस मी सेटिंग राहिलेले असल्यामुळे ते चॅनल डिलीट केले आणि बोलण्याचा सराव नसल्यामुळे त्याच्यामध्ये व्हिडिओ मी एका महिन्याला किंवा 2 महिन्याला असे टाकत असायचो. त्यामुळे सराव नसल्यामुळं आणि व्हिडिओ टाकण्यास मी टाळाटाळ करायचो किंवा यूट्यूबवर, आणि मी अंदाज जास्त मी व्हॉट्सअप ग्रुपवर देत असायचो. पण तो अंदाज मी व्हॉट्सअप यूट्यूबवर दिलेला होता आणि पण व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा दिलेला आहे. त्याचे मी तुम्हाला लिंक हे दाखवतो, म्हणजे त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवतो. तर असे मी प्रकारे म्हणजे गेले 4 वर्षापासून अंदाज अचूक देतो. 4 वर्षामध्ये एखाद्या वर्षी अंदाज चुकतो, असं चुकत नाही असं नाही, पण 4 वर्षातून जास्तीत जास्त 4 अंदाज चुकलेले असतील, 3 ते 4, जास्त नाही 4 वर्षामध्ये. आणि ते पण 15-20 दिवसांनी अगोदर सांगितलेले अंदाज, उन्हाळ्यातले अंदाज असतील, हिवाळ्यातले अंदाज असतील. ह्या वर्षी सरासरीमध्ये म्हणायचे की 2024मध्ये म्हणायचे की म्हणजे ह्या वर्षी हिवाळ्यामध्ये म्हणायचे की खूप थंडी पडणार. आपण सांगत होतो की थंडी पडणार नाही, वातावरण गव्हाला सुद्धा पोषक नाही आणि हे वातावरण आहे ज्वारीला पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. हे पण अंदाज तुम्हाला दाखवू शकतो आणि तसेच प्रकारे झालेले होते.
ज्ञानेश्वर चिकणे हवामान अंदाज ग्रुपवरचा अंदाज आहे हा. बळीराजा हवामान अंदाज ग्रुप हा माझा ग्रुप आहे. आपण एका महिन्यापूर्वी दिलेला अंदाज पण खरा झाला. 2023मधील आतापर्यंतचे सर्व आपले अंदाज अचूक उतरले. फक्त पावसाचे 4 दिवस उरले आहेत, उरले. दिनांक 30 सप्टेंबरपर्यंतच पाऊस. 4 ऑक्टोबरपासून हिवाळा सुरू. दिनांक 4 8 ऑक्टोबरपासून संध्याकाळी कडाक्याची कडाक्याची थंडी. तर दिनांक 24 ऑक्टोबर दिनांक 24 ऑक्टोबर पावसाचा अंदाज हवामानात सतत बदल होत असाचा अंदाज आहे. गेल्या वर्षी शेतकरी मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण वातावरण कोरडे होते, म्हणजे त्यामध्ये जवळपास फक्त 10 ते 5% भूभागावरच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. आणि त्यामध्ये आपण ऑगस्टला खूप सोयाबीन पिकाला ताण पडला, तर सोयाबीन कपाशी असेल व त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांची अशी पावसाची वाट पाहत होते. त्यावेळेस मी अंदाज अचूक दिला की पाऊस आपल्याला कधी येईल, तर कोणी सांगत होतं की 26 ऑगस्टला पाऊस येईल, कोणी सांगत 28 ऑगस्टला पाऊस येईल, 1-2 सप्टेंबरला पाऊस येईल. पण मी अचूक अंदाज दिला त्यावेळेस. ते ह्यामध्ये हवामान आढावा आपण 26 ऑगस्टच्या हवामान अंदाजामध्ये 26 ते आपलं अंदाजामध्ये सॉरी 28 ते 2 सप्टेंबर दरम्यान वातावरण कोरडे राहण्याची शक्यता असा आपण अंदाज वर्तवलेला आहे होता. आणि दिनांक 3 तारखेपासून पावसाला सुरुवात होईल अशी आपण सांगितलेली होती. दिनांक 3 वार रविवारपासून पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल, म्हणजेच पूर्वेकडून सुरुवात झालेली दिसून. 3 ते 5 सप्टेंबर दरम्यान तुरळक ठिकाणी पावसाचे प्रमाण कमी वेळेत जास्त पाऊस पडण्याची शक्यता. दिनांक 6 ते 10 सप्टेंबरच्या दरम्यान पाऊस क्षेत्राने मोठा असेल. दिनांक 10पर्यंत मराठवाड्यात व दक्षिण महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस पडण्याची शक्यता. हवामानात सतत बदल होत असा अंदाज आहे. हा पहा मी अंदाज अचूक आहे हे सुद्धा, म्हणजेच सर्व शेतकऱ्यांना हवामान अंदाजाची अचूकता होती. हे पहा मी सुद्धा अंदाज, हा अंदाज मी 1 सप्टेंबर रोजी दिलेला आहे. 1 सप्टेंबर रोजी दिलेला अंदाज आहे. हा पहा शेतकरी बंधूंनो हे पहा शेतकरी बंधूंनो 2 ऑगस्ट रोजी अंदाज दिला आहे 2023 रोजी. 2 ऑगस्ट 2023 रोजीचा अंदाज आहे. पुढील हवामान अंदाज परभणी, जालना आणि बीड या 3 जिल्ह्याचा. आज दिनांक 2 ऑगस्ट दुपारनंतर पावसाची शक्यता. दिनांक 3-4 पावसात वाढ होण्याची शक्यता. हा पाऊस परभणी आणि जालना जिल्ह्यात बीडपेक्षा थोडा जास्त पडण्याची. ऑगस्टमध्ये बीड जिल्ह्याला अत्यंत दुष्काळ ग्रस्त जास्त होता परभणी आणि जालना जिल्ह्याच्या मानाने. आपण व्हॉट्सअप ग्रुपवर जास्तीत जास्त अंदाज हे जालना आणि परभणी बीड जिल्ह्याचे म्हणजे 3 जिल्ह्याचे अंदाज आपण दिलेले आहेत. त्यामध्ये हा अंदाज आणि आपण सांगितलेलं की 6 तारखेपासून अत्यंत पाऊसमान कमी होईल ऑगस्टमध्ये 2023मध्ये. हा त्याचा आढावा.
6 मे 2023 रोजी पूर्ण 2023चा मान्सूनचा अंदाज दिलेला होता. ह्याच्यामध्ये पहा मी तर प्रथम मे महिन्यामधले अंदाज दिलेला आहे, म्हणजे 2023मधला मे महिन्याचा अंदाज हा. त्याच्यामध्ये 1 ते 2 दिनांक या दिवशी 3 ते 4, 10 ते 30% पावसाची शक्यता आणि ह्याच्यामध्ये सूर्यदर्शन आणि असे म्हणजे पूर्ण महिने दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तापमान वाढ आणि पुढे दिलेलं पहा. ह्याच्यामध्ये पहा 2023 2023 2023 जुलै 18 नंतर आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पावसात मोठा खंड पडण्याची शक्यता आहे. सोयाबीन या पिकाला खंडाचा धोका बसण्याची शक्यता असते. हवामानात सतत बदल होत असा अंदाज आहे. दिनांक 14 जूनपर्यंत बीड, परभणी आणि जालना या 3 जिल्ह्याचा केरळमध्ये मान्सून दाखल होण्याआधीच चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता, ते दक्षिण उत्तर दिशेने जाण्याची शक्यता, त्याचा प्रभाव आपल्यावर जास्त राहणार नाही. तो पाऊस कोकण किनारपट्टीवर तसेच जास्त समुद्रामध्ये पडण्याची शक्यता आहे. मग आम्ही अंदाज अचूक दिलेला त्यावेळेस सांगत होतो की महाराष्ट्रामध्ये धोधो पाऊस पडेल, की चक्रीवादळ जे अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेलं आहे त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल असं सांगत होते. पण त्यावेळेस मी सांगितले त्याचा पाऊस आपल्याला कधीही परिणाम होणार नाही म्हणून. दिनांक 6, 7, 8, 9 आपल्या भागात तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस पडेल, मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता नाही. दिनांक 13 जूनपर्यंत सर्वदूर वाहून पाऊस पडण्याची शक्यता नाही. दिनांक 12, 13 आणि 13पर्यंत तापमान आणि उष्णता राहील असा अंदाज आहे. बघा 11 तारखेपर्यंत उष्णता होती गेल्या वर्षी 11 जून. शेतकरी बांधवांना विनंती आहे की पाऊस पेरणीयोग्य झाल्याशिवाय, वातावरण थंड झाल्याशिवाय पेरणी करू नये. दिनांक 14 जूनपासून पुढे मान्सूनचे वातावरण निर्माण होईल. वातावरण बदलण्याची शक्यता म्हणजे वातावरण आपण 4 तारखेला म्हणजे तिथून पुढे वातावरण बदलण्याची शक्यता. हवामानात सतत बदल होत असं हवामानात सतत बदल होत असतात हा अंदाज आहे. दिनांक हा मॅसेज किती बघा दिलेला, कधी मॅसेज दिलेला हा मी ज्ञानेश्वर बालासाहेब चिकणे मॅसेज दिनांक 31/5/2023 रोजी मॅसेज दिलेला. पाऊस कमी पडेल, कमी सरासरीपेक्षा कमी पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त केला होता. जवळपास 20 ते 30% कमी पाऊस पडेल हा व्यक्त अंदाज केला होता. म्हणजे मी हा व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेला नव्हता. माझा एक ह्याच्यामध्ये मी अंदाज हा जो अंदाज आहे वर्तवलेला होता हा यूट्यूबवर वर्तवलेला होता. यूट्यूबवर माझं बळीराजा हवामान अंदाज हा चॅनल होतं, पण त्याच्यामध्ये मी व्हिडिओ शेतकरी बंधूंनो 8 म्हणजे महिन्यातून एक किंवा 4-5 2-3 महिन्यातून एक व्हिडिओ टाकत होतो. त्यामुळे माझा यूट्यूब चॅनलमध्ये काही व्हायरल झालेलं नाही आणि ते एकच व्हिडिओ एखाद्या वेळेसच टाकायचो 2-3 महिन्यामधून. तर ते म्हणजे सतत मी ग्रुपवर अंदाज देत असायचो, पण हा ग्रुपवर सांगत आहे की मी यावर्षी 2023मध्ये सरासरीपेक्षा पाऊस कमी पडण्याची पाऊस कमी पडेल असा अंदाज आहे व्यक्त केला होता. जवळपास 20 ते 30% पर्यंत पाऊस कमी राहील. ज्ञानेश्वर चिकणे, गोपेगाव.
तर आज उघडीप आहे शेतकरी मित्रांनो, आज आहे 30 जुलै 2024. तर आज परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने जास्त वेळामध्ये उघडीप राहणार आहे, म्हणजे सूर्यदर्शन चांगल्या प्रकारे राहणार आहे. ह्यामध्ये सूर्यदर्शन जवळपास 5-6 तासापेक्षा जास्त सूर्यदर्शन. या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहेच. सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची म्हणजे दुपारच्या नंतर 12-1च्या पुढे पावसाची शक्यता आहे. पण सध्या जर पाहिलं तर तशी फवारण्यासाठी उघडीप आहे. 3-4 तास सूर्यप्रकाश मिळण्यासारखी अशी उघडीप आहे. तर ही उघडीप पुढील 3 तारखेपर्यंत असंच वातावरण राहण्याची शक्यता आहे जिल्ह्यामध्ये. आणि विदर्भामध्ये मात्र जास्त प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण आहे. तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा घंटा 2 घंटेची उघडीप राहणार आहे, म्हणजे सूर्यदर्शन आणि पावसाचे प्रमाण जे आहे अत्यंत.